आई ही एकच अशी व्यक्ती आहे जी इतरांपेक्षा 9 महिने अधिक तुम्हाला ओळखत असते. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ठेच लागता पायी वेदना होती तिच्या हृदयी. 33 कोटी देवांमध्ये श्रेष्ठ आहे मला माझी आई. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या हास्य हे असेच राहू दे आणि असेच माझ्या जीवनाला अर्थ येऊ दे. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. डोळे मिटून प्रेम करते ती प्रेयसी असते. डोळे मिटल्यासारखे करते ती मैत्रीण असते. डोळे वटारून प्रेम करते ती पत्नी असते. डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तीच आई असते. मातृदिन शुभेच्छा. आईसाठी कोणतीही गोष्ट सोडा, पण कोणत्याही गोष्टीसाठी आईला सोडू नका. मातृदिन शुभेच्छा. आईची ही वेडी माया लावी वेड जीवा, जन्मोजन्मी तुझाच मी व्हावा, माझ्या आयुष्यभराचा हाच खरा ठेवा. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हीच इच्छा माझी की कितीही वेळा होईल जन्म माझा, तूच हवीस, कारण तू आहेस माझा जन्मोजन्मीचा ठेवा. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या माऊलीने दिला मला जन्म, जिने गायली अंगाई, आज मातृदिनाच्या दिवशी नमन करतो तुझला आई. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस. आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस. आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी. आई म्हणजे वाळवंटात प्यावे असे थंड पाणी. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उन्हामधली सावली तूच, पावसातली छत्री तूच, हिवाळ्यातली शाल तूच, माझ्यासाठी आहे सर्व काही तूच. मदर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. हमरुनी वासराला जेव्हा चाटते गाय, तेव्हा मला त्याच्यामध्ये दिसते माझी माय. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आई आमची सर्वप्रथम गुरु, तुझ्याचपासून माझे अस्तित्व सुरू. मातृदिनाच्या शुभेच्छा.